चला चला चला, हे असं सगळ्या पिशव्या खुर्च्यांना घालून ठेवलेल्या असतात आणि रबर बँड सुद्धा मी अशी घालून ठेवते. बघा, हे रबर बँड आहे की नाही, हे असं घालून ठेवायचं याच्यात, पटकन मिळतं ना सगळ्या गोष्टी. आपल्या किचन टिप्स, किचन क्वीनच्या एक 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 टिप्स असतात की नाही, आपण किचन क्वीनच्या आयडियाज असतात, युक्त्या, पटपट वस्तू मिळाव्यात म्हणून. हे बघा किती सुंदर ना, छान वाटतंय. तुम्ही म्हणाल मॅडम हा जे छान दिसत नाही आहे, तुमच्या वयाला शोभत नाही आहे, पण तुम्हाला मी एक सांगू, माझ्या मैत्रिणीनं मला ते गिफ्ट केलेलं आहे, त्यामुळे ते किती शोभतंय ह्याच्यापेक्षा तिच्या भावना महत्त्वाच्या आहेत, है ना. आणि not necessary फक्त सेलिब्रिटीनी ते सगळं असलं सगळं करावं, आपण सुद्धा करू शकतो. फक्त घरातनं बाहेर जाताना बघा, तुम्हाला आवडलं तर घाला, नाही तर नाही. मी काय हे बाहेर जाताना नाही घालू शकणार, म्हणजे कुठं इकडे तिकडे, मैत्रिणीकडे जाताना घाले. आणि तिकडे तुमचं सारखं लक्ष धावं ना म्हणून मी छोटं मंगळसूत्र घातले. पण बांगड्या बघा आज किती घातले. आवड होत्या समोर, म्हटलं कधी घातल्याच जात नाहीत, सगळा खोटा बाजा. बघा किती सुंदर दिसतंय, दिसतायत की नाही? मग ही साडी एक खूप दिवसांनी काढली बाबा. हे ब्लाऊज आहे की नाही सगळ्या साड्यांवर होते, पोपटीवर होतंय, हिरव्यावर होतंय, गोल्डनवर होतंय, येलोवर होतंय, ऑफ व्हाईटवर होतंय, जांभळ्यावर होतंय, कशावर पाहिजे त्याच्यावर होतंय. गोळी घेऊन आपली बसली आहे इथं. ताट आलंय ताट. आज आमच्या मावशी समोर आणि जरा जवळ राहायला आलेत त्या. आता मी एकटीच आहे, काका आज बाहेर गेलेले आहेत गावाला. ते सारखे गावाला जात असतात आणि येत असतात हं, त्याचा चिडण्याशी काय संबंध नाही. ते कधी पण गावाला जातात, कधी पण येतात. त्यामुळं आज मी नैवेद्य काय दाखवला होता बघा, साखर आंबा आणि दूध एवढंच दाखवलं होतं आज. चला तर आता आपण काय काय दिलंय बघूया. आज आहे वांग्याची भाजी, लोणचं लोचणं लोचणं लोणचं. लोणचं बघितलं की असं होतं, शब्द इकडे तिकडे तडफडतात. लोचणं झालं ना माझं, लोणचं. आमटी दिसतीये, चांगलं आहे. काय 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 काय, चला खाऊया. मला कालचं केळं संपवायचं, काल दोनच केळी घेतली होती. त्याला म्हटलं मला 10 रुपयाची 2 केळी दे, किती देतोस दे. कधी 3 देतोय, आज 2च दिला. म्हटलं मॅडम जरा महाग आहेत बरं, असं दे म्हटलं. तुम्ही म्हणणार हा कसला व्हिडिओ, हाच व्हिडिओ, bayaki gappa goshti. कळलं? मी आता जेवता जेवता बोलणार आहे, चालेल ना तुम्हाला? तुम्हाला राग येतो पण काय करू, तुम्हाला राग येतो पण मला आवडतो, काय करू सांगा. कुठलं घेतलं ताट यांनी. चला इकडेच हे आता टाकून येते पहिलं जाऊन. थांबा, पाऊस दाखवू काय तुम्हाला? पाऊस थांबा दाखवते. हे अशा पागोळ्या पडत असतात, मी असं बादल्या लावलेल्या असतात आणि त्यांनी बादल्या भरून ठेवल्यात मी. बघा सगळ्याला फूट आलेली आहे, मस्त, खूप छान. हे बघा हे पाऊस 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 पाऊस. हे बघा किती पाऊस पडायला लागला बघा, पाणीच पाणी पाणीच पाणी. किती छान वाटतंय की नाही. थेंब थेंब थेंब. तुम्ही म्हणणार पाऊस काय दाखवता, आमच्याकडे पण पडतोय. अहो पण दुसऱ्यांचा पाऊस पण बघावा जरा, मस्त दिसते. एक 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 पपई. ठीक आहे. आता आमच्या झाडाला फुलं आली, बघितलं काय? फुलं येत नाही आहेत, मी लावलंय तसं, आज आणून लावलंय हे सगळं. हे सगळं आज आणून लावलंय बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे सगळं आज आणून लावलेलं आहे, फुलासकटच आणून लावलेलं आहे. आणि हे लगेच लागतात ही फुलं, क्रीपर आहे ती. बघा किती सुंदर दिसते, दिसतंय ना? माझा फोन भिजला तुम्हाला दाखवण्याच्या नादात. हा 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 हा. हे सगळं पावसाचं पाणी भरून ठेवलेलं आहे. <laughs> तुम्ही म्हणणार असं का भरून ठेवले, ड्रम ठेवा. नाही, तेवढं वापरायचं, लगेच उपडं घालून ठेवायचं, तेवढी बादली वापरायची, उपडं घालून ठेवायची, अशी आयडिया आहे ती. चला मस्त मस्त रेड रोज छान दिसते की नाही? मग आपणच स्वतःला सेलिब्रिटी समजायचं, कोण कशाला म्हणायला पाहिजे सेलिब्रिटी वगैरे. ती मोठी मोठी पारिजातकाची झाडं एवढं मोठं झालं आणि पानं अशी एवढी एवढी झाली. पारिजातकाचं पान कधी मोठं असतंय? हे बघा किती मोठं झाले पारिजातकाचं पान. दाखवू काय? हे पारिजातकाचं पान एवढं मोठं कधीच असत नाही. हे बघा, हे पहा, एवढं मोठं असं हात भरून पारिजातकाचं पान आहे. हे बघा, हात भरून आहे पारिजातकाचं पान. <laughs> हे नवीन माती टाकली ना मी, त्यामुळं. New gardening. एक चार झाडं आहेत खरं, ती दाखवायचीच दाखवायची सारखी तुम्हाला. ही आयडिया मला दाखवायची असते तुम्हाला अशी. हे बघा ही आयडिया, ही पन्हाळीतली आयडिया तुम्हाला माहिती आहे, दाखवली आहे ना मी. तर आता ह्या पन्हाळीत मी अशी समोर रान वाढलं होतं, त्यातली फुलं आणून टोचली आहेत. छान दिसायला लागले पण ते तेवढंच. हे बघा किती मस्त दिसायला लागले. टोच एक फ्रीजमध्ये तुकडा सापडला होता आल्याचा, त्याचं बघा किती छान झालंय. ये ऐसा है सब. अगो बाई, हे खायचंच विसरलं की उद्याला नक्की खाऊया आता. हे सगळं एन्जॉय गार्डन, एन्जॉय लाईफ, हे पण करता यायला पाहिजे हो एन्जॉय.
चला, आता तुम्हाला एक गंमत सांगते बरं का. आम्हाला यूट्यूबवाल्यांना की नाही व्ह्यूज वाढवण्यासाठी, एंगेजमेंट वाढवण्यासाठी सबस्क्रायबरची काहीतरी वेगळं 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 करावं लागतं, होय की नाही? युक्त्या क्लुप्त्या असं काय काहीतरी करावं लागतं. तर तुमच्यापैकीच मला ना तुमच्यापैकी काही काहींचे ना निगेटिव्ह कमेंट पण फार आवडतात, फार. तर तुम्हाला काय वाटलं होतं आज मी आता केस सोडून जाणार आहे का कुठंतरी? होता खरं मूड, कारण आता माझे केस पण छान वाढलेले आहेत. परवा तुम्हाला मध्ये एकदा तुम्हाला माहिती आहे ना, 2-4 महिन्यापूर्वी मी अगदी एवढेसे केले होते केस. मेंदू सटकला एक दिवस काय की जाऊन केसच कापून आले. उन्हाळा चालू व्हायला लागला होता आणि डोकं खाजायला लागलं होतं. तर डोकं खाजण्याचा आणि केस कापण्याचा काही आहे काय संबंध? पण जाऊन केस कापून आले होते मी. तर तुम्हाला गंमत सांगते, आता हे कंगवा काळा आहे, कारण की जे डाय करतात की नाही त्यांचे कंगवे काळेच होतात, कारण तो डाय असतो की नाही केसाचा, तो असा निघत राहतो कायम. तर त्यामुळे तर तुम्हाला सांगते, आम्ही यूट्यूबर्स नेहमी काही ना काहीतरी गंमत जम्मत करत असतो. तसं सांगते तुम्हाला, तसं एकीनं की नाही एकानं लिहिलं होतं, मॅडम तुमची चहा प्यायची आयडिया भारी आहे, तुम्ही असा मध्येच घेता चहा, असा तो जो पॉज येतो त्या पॉजमध्ये गुगल आपली जाहिरात चिकटवतो. भारीच आहे की, म्हणजे तो माणूसच आहे, बहुतेक पुरुषच आहे, तर तो नेहमीच वाकडंच लिहित असतो. तरी आज बरं लिहिलं आहे की तुम्ही चहा प्यायची तुमची आयडिया भारी आहे, त्याच्यामुळे गुगल जाहिरात लावतो त्या ठिकाणी. कारण की गुगलचं एक असं आहे, तुमचा जर का बोलता बोलता गॅप झाला की त्या गॅपमध्ये तो जाहिरात लावत असतो यूट्यूब. ते आम्हाला विचारतात, तुम्ही लावणार काय जाहिराती? समजा तुम्ही म्हणलात हो आम्ही लावतो, मग लावा जावं म्हणतात, पैसे द्या आणि लावा जावं. आम्ही म्हटलं नाही आम्ही काय नाही, तुमचं तुम्हीच लावा जावं असं म्हटलं की मग त्यांना जसं जिथं हवं तिथं ते जाहिराती लावतात. कधी जास्त लावतात, कधी कमी लावतात, कधी दर 4 वाक्याला लावतात. तर त्याच्यात एकाने असं म्हटलं की तुम्ही हे जे मध्ये मध्ये चहा पिता ती बरोबर आयडिया आहे तुमची, हुशार आहात तुम्ही.
हा जो गॅप पडतो त्यामुळे गुगल बरोबर त्या ठिकाणी जाहिरात लावतो. हुशार आहे तुम्ही सुद्धा, समजते की तुम्हाला पण, बरोबर. <clears throat> तर असंच आहे. म्हणून व्हिडिओ कसे करावे याचे आम्हाला व्हिडिओ येत असतात, आम्हाला ट्रेनिंग असतं त्याचं, कसं तुम्ही व्हिडिओ करायला पाहिजेत, काय करायला पाहिजेत. यूट्यूबवर असं सहज जन्माला येत नाही, उठला सुटला आपलं चाललंय, तसं चालत नाही. ती इंडस्ट्री आहे मोठी आणि ते मोठी युनिव्हर्सिटी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. काल आणि एक कोणीतरी म्हणलं, आनंदाने जगण्यासाठी अनघा विद्यापीठ. <laughs> किती छान लिहिता तुम्ही पण, मस्त लिहिता हां, काय काहीतरी मज्जेशीर असं छान छान लिहित जा, कुचकं लिहा पण असं छान लिहा, मजा आली पाहिजे. आणि मी इथं सांगितलं पाहिजे तसं, असं लिहिलं म्हणून. तसं आणखीन एक बरं का, <clears throat> आता इंग्लिश मीडियममधनं जे शिकलेले असतात की नाही, ते टिपिकल शब्द वापरतात. खरं इंग्लिश शब्द जे काय आहेत, आपण जे काय शिकलो, आपल्याला खूप छान इंग्लिश बोलता आलं म्हणजे इंग्लिश नव्हे ते. खरं इंग्लिश जर का तुम्हाला बघायचं असेल तर ते शशी थरूरचे तुम्ही इंटरव्ह्यू ऐका. आता तर शशी थरूर जिथे जिथे ज्या ज्या, ते तर काय आपले ह्याचेच अँबॅसेडरसारखं काहीतरी झालेत ना ते, तर ते सगळ्या वेगवेगळ्या देशात जात असतात. तर तुम्हाला, कारण की त्याच्यानंतर युद्धानंतर, भारत पाक युद्धानंतर तर तिथं जातात तेव्हा त्यांची भाषणं सगळ्या ठिकाणचे इंटरव्ह्यू ऐका, काय शब्द वापरतात. त्यांचा 5 शब्दांचं एक वाक्य असेल तर 3 शब्द नवीन असतात. डिक्शनरी काढूनच बसावं लागतं. हल्ली डिक्शनरी काढावं लागत नाही, गुगलला सर्च केलं की झालं. पण तुम्हाला सांगते, ते डिक्शनरी सर्च करावीच लागते. इतकं अवघड शब्द बोलतात ना ते, पण छान बोलतात, मस्त. शशी थरूरचं इंटरव्ह्यू ऐकावेत. <clears throat> तसंच तुम्हाला सांगते, आपल्यात सुद्धा आपल्या चॅनलवरती खूप जणी खूप सुंदर सुंदर लिहितात, एक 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 असे काही शब्द लिहितात, त्यांना ते खरं मला टोचून लिहायचं असतं, पण ते मी इतकं पॉझिटिव्हली घेते. तर आता तुम्हाला सांगते, एकीनं लिहिलं की हां ते गिमिक आहे आणि पुढं काहीतरी वाक्य लिहिलं होतं. तर तुम्हाला सांगते की गिमिक म्हणजे काय? Gimmick, GIMMIC, gimmick म्हणजे क्लुप्ती, नौटंकी.
हिंदीमध्ये नौटंकी म्हणतात त्याला आणि आपण मराठीत युक्ती आणि क्लुप्ती अशा दोन गोष्टी असतात. युक्ती म्हणजे एखादी गोष्ट चांगली करण्यासाठी निरनिराळे केलेले, पॉझिटिव्हली केलेले प्रयत्न, ह्या युक्त्या एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी. आणि क्लुप्ती म्हणजे ती गोष्ट तुम्हाला साध्य करायचीच आहे, त्यासाठी तुम्ही युक्ती केलेली आहे खोटं बोलायची, दिखाऊपणा केलेला आहे, जे जी गोष्ट त्याच्यात नाही ती तुम्ही दाखवलेली आहे, ह्याला म्हणायचं नौटंकी. आपण म्हणतो ना नाटकं करणं कसं, तसं ते नौटंकी करणं किंवा क्लुप्ती करायची. तसं एकीनं ते गिमिक लिहिलं होतं, तर ते गिमिक म्हणजे क्लुप्ती, नौटंकी. मला खूप छान वाटलं आणि मी नक्की सांगेन की असे शब्द छान छान लिहित जा, मज्जा येते. म्हणजे खरोखर मी म्हणत असते ना की हे मोटिवेशनल चॅनल आहे, काहीतरी तुम्हाला शिकायला मिळतं, मलाही सुद्धा शिकायला मिळतं तुमच्या कमेंटमधनं. छोट्या छोट्या गोष्टी असतात खूप. आणि ह्याच्यावरनं एक मला आठवलं, आता ह्या केसावरून मला आठवलं बरं का. एकीनं परवा व्हिडिओ केला होता <clears throat> यूट्यूबवरती आणि <clears throat> तिनं लिहिलं होतं, तिचे लांब सडक केस आहेत हो, होत नसतील हो आता केसाचं काय आहे, खूप लांब सडक केस असलं की त्याचं काहीच करता येत नाही. छोटे केस असले की वर बांधा, इकडं बांधा, तिकडं बांधा, ते छान दिसतात. लांब सडक केसाचं फारसं काही करता येत नाही. मग तिला ते छानही दिसायचं होतं, कारण आता छान दिसण्याचा ट्रेंड आहे ना, नुसतेच मोठे केस घेऊन काय करायचे. मग तिनं व्हिडिओ पण छान, मग मी पार्लरला जाते म्हटलं असतं तर काय नॉर्मल झाला होता. पूर्वी तसे व्हिडिओ झालेत ना त्या बाईचे, मी पार्लरला गेले, मी याऊ केले, मी त्याऊ केले. मग म्हणून तिनं आता नवीन काहीतरी विषय पाहिजे ना, व्हिडिओ आकर्षक टायटल द्यायला पाहिजे, म्हणजे लोक पटकन उघडून बघतील, क्लिक करतील. तर ह्यासाठी तिनं काय दिलं माहिती काय टायटल, मी माझे केस दान केले. कुणाला? तर ज्यांना असाध्य रोग आहे, त्या ज्यामध्ये केस जातात ट्रीटमेंटमध्ये, त्यांच्यासाठी विग बनवण्यासाठी म्हणून मी माझ्या केसाचं दान कर्म केलं. आता माणूस सहजच बघणारच ना, सहज बघणार की काय बाई कुठं केलं दान, काय केलं, आपल्यालाही दान करता येतो का, याऊ त्याऊ हजार गोष्टी, लगेच माणूस बघतोच व्हिडिओ, लगेच व्ह्यू मिळतातच. ते काही नव्हतं, ते सगळं क्लिकबेट होतं सगळं, म्हणजे नौटंकी होती ती. काही नाही, इकडचे पुढचे पुढचे जरासे केस कापून इथं बटा काढल्या होत्या, अशा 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 अशा, म्हणजे केस असे सोडता येतील. आता त्या झिपऱ्या सोडूनच ती हिंडत असती इकडं तिकडं. ठीक आहे, <laughs> पहिल्यापासून तिने खूप चांगलं काम केलं आहे, छान करते व्हिडिओ, कष्टाने करते, सगळं असेल असेल, पण हे असलं काहीतरी क्लुप्त्या करायच्या, गिमिक.
तर ह्याच्यावरून मला हे आठवलं की कसं गिमिक करतात किंवा क्लुप्ती काढतात की आपला व्हिडिओ पळावा. तर असू दे, मला ही गंमत तुम्हाला सांगायची होती, शेअर करायची होती. आणि असे छान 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 नक्की तुम्ही माझ्या डोक्यालाही खुराक बसला पाहिजे अशा कमेंट्स नक्की करा, तुम्ही नक्की करा, मला आवडतात. आणि त्याचा आधार घेऊन मग मी त्याचा विषय करते आणि व्हिडिओचा विषय बनवून तुम्हालाही मी ज्ञान देत असते, ज्ञानार्जन करत असते, ज्ञानामृत पाजळत असते, <laughs> पाजत असते असं काहीतरी, तर माझं ज्ञान पाजळत असते. तर मी छान छान कमेंट्स निगेटिव्ह असल्या तरी त्या ठेवते, करत जा, काहीच प्रॉब्लेम नाही. पण कुचक्या नाचक्या ज्याच्यातून जेलस असा दिसेल, जळण्याच्या ज्वाला बाहेर पडतील असल्या कमेंट करू नका. ह्या एजमध्ये आपल्याला काही त्याची गरज नाही आहे. एन्जॉय करा. पुरुषसुद्धा काही असतात की जे व्हिडिओ एन्जॉय करत असतात. एकानं लिहिलं आहे, मी पण विसितलाच आहे, कारण मी एका कुठल्या तरी व्हिडिओमध्ये विशीतला असं म्हणण्याऐवजी विसितला म्हटलं होतं, कारण मला ती मज्जा करायची होती. विसितला विसितला असं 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 असं, म्हणजे काही वेळेला जेवण समोर असलं, चहा पिताना आपलं जीभ कशी वळवळते, तर ते मला दाखवायचं होतं, म्हणून मी विसितला आता म्हटल्यावर त्यांना पण कमेंटमध्ये मी विसितलाच असताना मी हा पिक्चर बघितला, तो पिक्चर बघितला असं त्यांना लिहिलं होतं. तर काही नाही, मस्त मस्त अशा छान छान कमेंट करतला की ज्याच्यामुळे आपण मजेशीर व्हिडिओ करू आणि लाईफ एन्जॉय करूया. बाकी आपण काय करणार आहे आयुष्यात.
तो कुठला नाथ आहे, कुठला नवरा नक्की आहे, ते प्रेम म्हणून ऐकणे ते नाही तर ओळखलं त्यांनी कवी नारायण. शिवे पाहुणे मंददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी. सहज चालता चाले की आले आदिनाथ प्रेमदृष्टी मच्छिंद्र मुहूर्त कमळ वाहत असे. आणि मग दोघं जण.
श्रावणानिमित्त नवनाथ कथासार. आत्ता आला.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
दत्ता येऊनिया उमा टाकला हरभावे साष्टांगे. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा केला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. दत्त दत्त
एका श्री दत्त ध्यान. जय देव
जय देव जय देव दत्ता.
हरणी भवचिंता. जय देव जय देव.